मित्रांनो, नमस्कार. शिवसेवा प्रतिष्ठानच्या आपल्या या career setu चॅनलवर आपण वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांची माहिती घेत असतो. तर आज आपण शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याची माहिती घेऊ. शिपिंग कॉर्पोरेशनमध्ये अससिस्टन्ट मॅनेजर पदाच्या 55 आणि एक्झेक्युटिव्ह पदाच्या 20 जागा निघालेल्या आहेत. तर या अससिस्टन्ट मॅनेजर पदासाठी FINANCE, HR, engineering, law या क्षेत्रातल्या या जागा आहेत. त्यासाठी तुम्ही MBA किंवा MMS किंवा post graduate diploma in management असं तुमचं झालेलं असलं पाहिजे किंवा इंजिनिअरिंगमध्ये MECHANICAL, CIVIL, ELECTRICAL, IT, त्यानंतर फायर सिक्युरिटी, नेव्हल आर्किटेक्ट या क्षेत्रात तुम्ही B. E. झालेलं असलं पाहिजे. आणि याचमध्ये कंपनी सेक्रेटरीसाठी सुद्धा जागा अवेलेबल आहे. आणि एक्झेक्युटिव्ह जे पद आहे त्याच्यासाठी तुम्ही FINANCE, HR, mass communication याच्यामधले ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये हिंदीमध्ये ज्यांनी मास्टर्स डिग्री केली त्यांच्यासाठी सुद्धा ही एक्झेक्युटिव्ह पदासाठी जागा अवेलेबल आहे. या सगळ्या पदांसाठी एक वर्षाचा एक्सपिरियन्स असणं तुम्हाला आवश्यक आहे. ही सगळी माहिती आम्ही खाली लिंक दिले, त्याच्यावर तुम्हाला जाऊन बघता येईल, तर ती माहिती तुम्ही नक्की बघावी. आणि या पदांना अप्लाय करण्यासाठी आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे तर त्या लिंकवर तुम्हाला जावं लागेल. तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतर याचे फॉर्म तुम्हाला भरता येतील. आणि हे फॉर्म भरल्यानंतर पुढच्या प्रोसेसची माहिती तुम्हाला तुमच्या ईमेल आणि मोबाईल नंबरवर कळवली जाईल. आता ॲप्लिकेशन भरताना तुम्हाला काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर तुमचं डिग्री सर्टिफिकेट, तुमचं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट आणि जर EWSमध्ये तुम्ही असाल तर EWS certificate हे तुमच्याबरोबर असणं आवश्यक आहे. त्याची 500 रुपये ॲप्लिकेशन फी आहे, ती तुम्हाला भरावी लागेल. आणि एकदा ॲप्लिकेशन झालं, डॉक्युमेंटची पडताळणी झाली की मग तुम्हाला 100 मार्काची एक CBT किंवा कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम द्यावी लागेल. त्यानंतर ग्रुप डिस्कशन आणि पर्सनल इंटरव्ह्यू अशी ही प्रोसेस असणार आहे. आणि हे ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख 27 सप्टेंबर आहे. तेव्हा 27 सप्टेंबरच्या आत तुम्हाला लवकरात लवकर ह्या साईटवर जाऊन हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तेव्हा या संधीचा नक्की तुम्ही फायदा घ्या. आणि मित्रांनो, या चॅनलवर आपण या आणि अशाच अनेक नोकऱ्यांची माहिती देतच राहणार आहोत. तेव्हा या चॅनलला भेट देत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तेव्हा भेटत राहू इथेच. धन्यवाद.